आज तो हिरवा रंग फक्त राष्ट्रध्वजामध्ये राहू नये. का तुम्ही कर्जमाफी करत नाही? का तुम्ही विजय मल्ल्यासारख्या दारुड्याचं कर्ज माफ केलं आणि शेतकरी मरतोय याला तुम्ही वाऱ्यावर सोडताय? आज 5 वाजेपर्यंत जर तुम्ही बैलगाडा शर्यतीचा निर्णय घेतला नाही,
काय नाव आहे त्यांचं?
आज 5 वाजेपर्यंत शेतकऱ्याची पूर्ण किंवा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची कर्जमाफी केली नाही तर आजपर्यंत या राष्ट्रध्वजाच्या सन्मानासाठी मी जगलोय, त्या राष्ट्रध्वजाच्या साक्षीनं मी आज स्वतःचं जीवन संपवणार आहे.
खाली या, खाली या तुम्ही. हो, पहिला खाली या गाडीवर. हो, खाली या तुम्ही. अहो, सांगतो तुम्हाला काय 2 मिनिट खाली या तुम्ही.
राष्ट्रध्वजाच्या साक्षीनं मी इथं आत्मदान करणार आहे.
खाली या, खाली या.
मी तुम्हाला वेळ देतोय 5 वाजेपर्यंत. मुख्यमंत्री साहेब, तुमचे विरोधक म्हणतात ब्राह्मण समाजाचं राज्य आहे, ब्राह्मण समाजाला समाजानं शेतकऱ्यांना संपवलंय.
हो, खाली या हो. अहो, काय 2 मिनिटं चालते तुम्हाला मग किती वेळा सांगायचं? ते गाडी सोडून काढायचंय काय?
पण मुख्यमंत्री साहेब, माझा तुमच्या विश्वास आहे, तुम्ही ब्राह्मण कुटुंबातले आहात, तुम्ही शेतकऱ्याच्या डोक्यावर पाय देणारे नाही तर पाताळात गेलेल्या शेतकऱ्याला वर काढणारे मुख्यमंत्री आहे तुम्ही.
हा.
आज शेतकरी मरायला लागलाय तरी या देशाला आदर्श घालून द्या की वामनानं शेतकऱ्याच्या डोक्यावर पाय देऊन शेतकरी संपवलेला नाही, तर वामनानं शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं कमी करून शेतकऱ्याला जगायला शिकवलंय. मुख्यमंत्री साहेब, आज या राष्ट्रध्वजाच्या साक्षीने मी तुम्हाला विनंती करतोय, 5 वाजेपर्यंत बैलगाडी शर्यत चालू करा. 5 वाजेपर्यंत शेतकरी कर्जमाफी करा. प्रशासनाला माझी विनंती आहे, मी जरी राष्ट्रध्वजाच्या शेजारी आंदोलन करत असेल तरी पूर्ण राष्ट्रध्वजाचा सन्मानानं मी आंदोलन करतोय. राष्ट्रध्वजाच्या सन्मानाला कुठेही ठेच लागून देणार नाही मी. भले माझा जीव गेला तरी चालेल, कारण माझ्यासाठी माझा देश, माझ्या देशाची संस्कृती आणि माझा शेतकरी लाख मोलाचा आहे. मग त्याच्यासाठी माझा जीव गेला तरी चालेल. आज ते आंदोलन करतोय. प्रशासनासमोर मी भरपूर आंदोलने केली, दिल्लीपर्यंत चालत गेलो, मुंबईपर्यंत चालत गेलो, पण प्रशासनानं फक्त तोंडाला पानं पुसली. आमचे लोकप्रतिनिधी कमी पडतायत. आज माझा मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, आज 5 वाजेपर्यंत आपण बैलगाडी शर्यत चालू करण्याचा निर्णय घ्या.
आज 5 वाजेपर्यंत शेतकऱ्याची संपूर्ण किंवा पीडित दुष्काळग्रस्त नुकसान झालेल्या सगळ्या माझ्या शेतकरी भावांची पूर्ण कर्जमाफी करा, तर मी इथनं खाली उतरणार आहे, नाहीतर मी या राष्ट्रध्वजाच्या साक्षीनं स्वतःचं जीवन संपवणार. प्रशासनाला माझी विनंती आहे, पोलीस भावांना माझी विनंती आहे, कोणत्याही प्रकारचा तुम्ही माझ्यावर दबाव आणू नका. मी संयमानं आंदोलन करतोय, संयमानं माझं आंदोलन चालू असू दे. भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. पोलीस प्रशासनाला माझं पुन्हा एकदा सांगणं आहे, मी राष्ट्रध्वजाचा पूर्ण सन्मान करत आंदोलन करत आहे. राष्ट्रध्वजाच्या सन्मानाला कुठेही मी धक्का लागून दिलेला नाही. जर पोलीस प्रशासनानं माझ्यावर दबाव आणला तर मी राष्ट्रध्वजासमोर आत्मदहन करणार. याला माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील. पाय चाललाय त्या बैलाला वाचवायला आज मुख्यमंत्री साहेबांनी प्रयत्न नाही केला तर या राष्ट्र भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद. स्वार्थाची कामं असली की स्वर्गातले देव पृथ्वीवर बोलवतील, पण आमचा शेतकरी मरायला लागलाय, त्या शेतकऱ्यासाठी मात्र कोणी तर मुख्यमंत्र्यांना फोन करायला तयार नाही.
वर आणला.
ही आज आमची अवस्था आहे. गाडी पुढे तिकडं. आमचा शेतकरी मरायला लागलाय. शेतकऱ्यांसाठी साधे जिल्हाधिकारी साहेब स्वतःचे खिसे स्वार्थासाठी भरणारं प्रशासन आणि स्वतःच्या सत्तेसाठी जगणारे राजकीय पुढारी यांना जनतेचं काहीच देणं घेणं नाही. काही काय गरज नाही.
काय करू नका तुम्ही, तुमचं आंदोलन सुरू आहे तर उतरणार ना आपण.
माझं भारत मातेचा सुपुत्र आहे मी.
त्या भारत मातेचा आणि राष्ट्रध्वजाचा सन्मान करत मी लहानाचं मोठं झालोय आणि आज त्याच राष्ट्रध्वजाला मी साकडं घातलंय. राष्ट्रध्वजा देवतेला मी विनंती करतोय, त्या राज्यकर्त्या पण राष्ट्रध्वजाला ठेच लागून देणार नाही, राष्ट्रध्वजाच्या सन्मानाला इथं केसभर सुद्धा धक्का लागून देणार नाही.
विजय उतर खाली चल. बाबा विजय खाली उतर, मी बोलतो तुझ्या. खाली उतर, मी बोलतो तुझ्याशी, खाली उतर.
मला एक फोन करा दादा, फोनवर बोलूया.
मी बोलतो तुझ्याशी, खाली उतर.
जिल्हाधिकारी साहेबांना सांगायचं
मी बोलतो ना तुझ्याशी, खाली उतर. माझा ऐक, उतर खाली.
काय करू दादा सांगा, पुन्हा विश्वास ठेव,
माझं ऐक ना, माझ्यावर विश्वास ठेव, खाली उतर ना.
पुन्हा विश्वास ठेव सांगा.
तुला उद्या बी चढता येईल ना.
मुख्यमंत्री साहेबांचा विश्वास ठेवला, 15 तारखेपर्यंत शर्यत चालू करतो म्हणते.
ऐक ना जरा, गप्पा मारू नको आता. नाही आता गप्पा मारू नको. तुला आंदोलनच करायचं तर उद्याही करता येईल ना. आता खाली उतर, माझा ऐक, उतर खाली.
घेऊ देत की निर्णय दादा, निर्णय घेऊन देत आज ते.
माझा एक खाली उतर,
तुमचा पूर्ण सन्मान करतो दादा मी.
उतर ना खाली, खाली उतर, उतर, उतर खाली, उतर खाली, उतर खाली, उतर.
एक विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबांना तर बोलवा.
मी बोलतो तुझ्याशी, मी तुला रिक्वेस्ट करतोय, खाली उतर.
दादा, पोलीस प्रशासन हा माझा भाव आहे.
मी तुला विनंती करत आहे ना, मी तुला विनंती, एक लक्षात घे.
आपल्यातल्या आपल्यात भांडणं लावून देणं हे प्रशासनाचं काम आहे.
हे बघ, आता तू बोलू नका, आता मी काय बोलतो ते आधी ऐक. तुझा जीव वाचवणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे, त्यासाठी मी तुला विनंती करतोय, खाली उतर.
मी माझ्या दादा जीवाला काही बरं वाईट करून घेत नाही माझ्या मागण्या माझ्या होईपर्यंत.
तुझ्या सगळ्या भावना वरिष्ठ शासनापर्यंत कळवायची व्यवस्था करतो मी, खाली उतर.
आज प्रतिनिधी इथं बाहेर येत नाही, तुम्हाला इथं कामाला लावले, तुम्हाला इथं दमवायला लागले.
मी नाही सगळे नाही, मी थांबवून ठेवलेले आहेत.
का जिल्हाधिकारी इथं बाहेर येत नाही सांगा
मी तुझ्या भावना शासनापर्यंत कळवायची व्यवस्था करतो, तू खाली उतर.
दादा.
तुझा जीव वाचवणं माझं प्रथम कर्तव्य आहे.
आजपर्यंत पोलीस महायुक्त आयुक्तांच्या साहेबांशी झालेली चर्चा, पोलीस अधिकारी म्हणतायत आमचं काम फक्त कायदा सुव्यवस्था राखणं आहे.
ऐक ना, बोलू नको, माझा ऐक. तुझ्या भावना, तुझा जीव वाचवणं पहिलं कर्तव्य आहे माझं, खाली उतर.
दादा, मी माझ्या जीवाला काही होऊन देत नाही, राष्ट्रध्वजाच्या सन्मानाला केसभर सुद्धा धक्का लागून देत नाही.
ठीक आहे, तुला पुन्हा आता हे माझी सांगण्याची मर्यादा संपत आहे.
दादा, मी विनंती करतो मग जिल्हाधिकारी साहेबांना फक्त एक मिनिट बोलवा.
तुला जर उतरायचं आहे तर खाली उतर, मी तुझ्याशी डिस्कशन करतो आणि डिस्कशन करू शकलो नाही तर तुला पुन्हा चढवतो. उतर खाली, उतर खाली, माझा ऐक, उतर खाली, माझा ऐक, खाली उतर.
जिल्हाधिकारी साहेबांना साहेब एक मिनिट जिल्हाधिकारी साहेबांना बोलवा.
ऐक ना माझं, मी सांगतो तो का तुला काही अधिकारवाणीने सांगू शकत नाही का तुला मी?
एक मिनिट फक्त दादा, तुम्ही माझा मोठा भाऊ आहे,
उतर खाली, खाली उतर, ऐक माझं,
5 मिनिटं मला वेळ द्या, मी पूर्ण विचार करतो.
माझा ऐक, तो खाली उतर. सगळे परिचित लोक आहेत. मी
5 मिनिटं मला वेळ द्या, मी माझ्या संयम ठेवतो, विचार करतो आणि जाहीर करतो.
तुझा पहिली गोष्ट, तुझा एक छोटं 2 ओळीचं निवेदन माझ्याकडे दे, तुझं आंदोलन सुरू राहू दे. तुझं आंदोलन निवेदन नसल्यामुळे आंदोलन बेकायदेशीर ठरत आहे, त्यासाठी तुझं एक निवेदन दे माझ्याकडे आणि पुन्हा आंदोलन सुरू ठेव, हरकत नाही.
मला 5 मिनिटं वेळ द्या, माझी मानसिकता स्थिर करतो मी.
म्हणूनच सांगतोय 5 मिनिटासाठी खाली उतर. माझं तुझ्याशी बोलणं होईल, मी तुला काय सांगायचं सांगतो.
मी थोड्या वेळात मी खाली उतरतो, माझी मानसिकता स्थिर होऊ दे.
उतर, खाली उतर, खाली उतर. तू मानसिकता तुझी अस्थिर आहे, खाली उतर. मी तुला सांगतोय ना, खाली उतर. उतर खाली, खाली उतर, खाली उतर.
जिल्हाधिकाऱ्यांची भेट करून देणार तुम्ही?
मी भेट घालून देतो, उतर खाली, खाली उतर, मी घालून देतो भेट साहेबांना.
सगळं प्रसार माध्यम तिथं पाहिजे.
तो खाली उतर ना, मला माहित आहे ना आंदोलन पहिला आहे का हे?
जरा तेवढी माझी मागणी मान्य करा जिल्हाधिकारी साहेबांच्या भेट सगळं प्रसार माध्यम.
माझं हे तुझं आंदोलन पहिला आहे का?
हा
हे तुझं आंदोलन पहिलं आहे का?
नाही की दादा,
मला माहित आहे ना आंदोलनात काय काय करायचं असतं. उतर खाली तू. मी तुझ्याशी 5 मिनिटं खाजगीत बोलतो आणि मग ठरवू आपण काय करायचं. उतर खाली.
मला सांगा, मी राष्ट्रध्वजाचा सन्मान ठेवलेला आहे का नाही?
मी तुझ्याशी 5 मिनिटं खाजगीत बोलतो, तू खाली उतर.
मी सन्मान ठेवलेला आहे का नाही सांगा.
तू खाली उतर, मी बोलतो तुझ्याशी काय बोलायचं.
मी पूर्ण राष्ट्रध्वजाचा सन्मान ठेवून आंदोलन करतोय.
अरे तू खाली तरी उतर पहिल्यांदा.
मी इथनं कुठे जाणार नाही, उतरतो खाली, पण इथनं कुठे जाणार नाही.
तू खाली उतर, तो कुठे जाऊ नको, बस तुझं आंदोलन सुरू ठेव. तुझ्या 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 जीवाच्या रक्षणासाठी माझं काम आहे तुला रिक्वेस्ट करणं.
माझ्या 15 फुटात कोणीही पोलीस आले नाही पाहिजेत.
तुझी शारीरिक क्षमता विचारात घेऊन तू थकू शकतो. तू खाली उतर, तुझं आंदोलन खाली सुरू ठेव.
मी इथनं पुढे जाणार नाही कुठेही, इथं बसणार मी.
तुझं आंदोलन खाली सुरू ठेव.
कोणी पोलीस अधिकारी माझ्या जवळ आले नाही पाहिजे, कोणी आलं नाही पाहिजे.
मी काय सांगतोय तुला, शब्द देतोय ना प्रसार माध्यमांपुढे, तुझं माझं पहिल्यांदा 5 मिनिटं बोलणं होते.
आहे इथं, तिथं बोलणं होईल.
तू खाली उतर, आपण ठरवूया काय करायचं. उतर खाली.
नाही हो, असं कसं साहेब, तुम्ही द्या की मला एक शब्द द्या, इथंच बोलणं होईल, तिथं बोलणं होईल आपलं.
अरे खाली उतर म्हणतो ना. तुझ्या 10 गोष्टी ऐकू का? माझी एक तरी ऐक खाली उतरण्याची. खाली उतर, उतर खाली उतर.
मी उतरतो दादा खाली, मी इथनं जाणार नाही. पोलिसांनी माझ्या जवळ आलं नाही पाहिजे.
तू खाली उतर ना, जवळ यायला कशाला पाहिजे तुला? तुझा जीव वाचवणं माझं काम आहे.
भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद, वंदे मातरम.
उतर खाली, उतर, उतर खाली.
शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, बैलगाडी शर्यत चालू झालीच पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, बैलगाडी शर्यत चालू झालीच पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. मी या ठिकाणी माननीय PI साहेबांच्या मोठ्या भावाच्या या ठिकाणी आज्ञेला मान देऊन खाली उतरतोय.
ए मुद्दाम तो कर.
माझं आंदोलन इथंच खाली चालू राहणार आहे. जर या ठिकाणी मला तिथनं खाली कुणी हलवण्याचा प्रयत्न केला, माझ्यावर दबाव आणला, तर मी स्वतःच बरं वाईट करून घेणार.
लगेच पाठवतो, लगेच पाठवतो. हो, पाठवतो.
भारत माता की जय! इन्कलाब जिंदाबाद! वंदे मातरम! बैलगाडी शर्यत चालू झालीच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. बैलगाडी शर्यत चालू झालीच पाहिजे. वंदे मातरम! इन्कलाब जिंदाबाद! वंदे मातरम! आम्हाला तर माझं काय अडचण नाही.
नाही नाही नाही, हळू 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 हळू. ये खाली, ये की खाली इकडे.
जवळ येऊ नका तुम्ही.
बाटली तेवढी दे माझ्याकडे, माझ्याकडे दे, माझ्याकडे.
नाही दादा, तेवढं तुमचं ऐकलंय.
तुझं आंदोलन सुरू.
एक काम करा, होय साहेबांच्याकडे ये की.
बाटली माझ्याकडे दे, तुझं आंदोलन सुरू. तिकडे दे माझ्याकडे.
नाही, तुम्ही दादा मागं थांबा, चालेल.
बाटली माझ्याकडे दे ना.
पुढे येऊ नका दादा, तुम्ही मागं थांबा.
तुझी बाटली माझ्याकडे दे ना.
नको असून माझ्याकडे बाकी थांबा पुढे.
नाही ऐक ना, हो दादा, ए
अरे बाबा, तुझी बाटली माझ्याकडे दे, तुझं
नको दादा,
नाही चालू ठेवा की आंदोलन.
आंदोलन सुरू ठेव ना. असं काय करायला?
नाही ना दादा, तुम्ही थांबा आता मागं. बोला माझ्याशी,
तर तुझं आंदोलन सुरू ठेव ना.
बोला माझ्याशी नाही दादा, तुम्ही वर येऊ नका, वर येऊ नका
तुझी बाटली माझ्याकडे दे. बाटली माझ्याकडे दे ना. तुझी शो करू नको कारणाशिवाय. तुझी बाटली दे माझ्याकडे.
तुम्ही दादा. नाही, तुम्ही मागं जावा दादा, तुम्ही मागं जावा.
तुझी बाटली दे माझ्याकडे.
लाईट कर, लाईट कर.
नाही असू दे का? बस बस, सावलीला बसा, सावलीला बसा, सावलीला बसा.
आम्ही एवढंच हे करतोय. चालू बसा ना, इकडे बसून पुढे पुढे इकडे
ते दादा बसतो मी.
हे बसू दे, सावलीला बसा जरा. पाणी द्या काय.
नाही साऊथ
दादा, मी शेतकरी असू दे असू दे नको दादा, तुम्ही जावा, शेतकरी मी.
पुढे पुढे.
दादा, काय नाव तुमचं?
त्याचं पाणी द्या प्यायला, सावलीला बसवा जरा.
नाव काय तुमचं?
विजय जाधव.
जरा प्रेस एक मिनिट जरा त्याला सावलीला बसवतो.
जरा 2 मिनिटं. हे वास येतो जरा. हे घे
प्रेस जरा एक मिनिट, त्यांना सावलीला बसवतो. राहुल पाणी जरा जरा सावलीला बस, सावलीला बसव.
नाही, असू सावली दादा, हाय दादा सावली, हाय इथं सावली दादा, असं सावली दादा, हाय प्लीज सावली आहे दादा, हाय दादा प्लीज, हाय इथं सावली आहे की
विजय, नाही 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 नाही, इकडे बस. हे लोक उन्हात आहेत, हे लोक उन्हात आहेत ना. सावलीला बाई, सावलीला सावलीला बाई, सावलीला बस. ऐक ना, सावलीला बस. मला उन्हात उभा राहायला लागतंय. इकडे बस सावली, चल.
पुढे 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 पुढे.
नाही, असू दे, असू दे.
बाकीची मंडळी चला जरा, प्रेसची मंडळी थांबा.
तसं नको, हे होईल जरा.
असं काय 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 होत नाही.
नाही, असू दे असू दे.
नाव काय तुमचं?
चला बाकी, चला चला बाकी.
मी विजय जाधव, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला एक वाळवा तालुका सांगली जिल्ह्यातील साखराळे गावचा शेतकरी आहे. गेले 4 ते 5 वर्षे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी आंदोलन करतोय. शेतकऱ्यांची बैलगाडी सुरू व्हावी म्हणून मी आंदोलन करतोय. मुंबईपर्यंत चालत गेलो, स्वतः पायानं बैलगाडी ओढत गेलो. मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिली, प्रशासनाला निवेदन दिली, प्रत्येक राज्यापर्यंत पोहोचलो, पण या ठिकाणी माझ्या मागणीचा कोणताही पाठपुरावा केला गेला नाही. 25 जानेवारीला गेल्या महिन्यामध्ये मी सांगलीच्या जिल्हाधिकारी टावरवर चढलो, अंगावर राखेल ओतून घेतलं, तरी सुद्धा पाठपुरावा झाला नाही. ज्या भारत देशामध्ये, स्वतंत्र भारत देशामध्ये आम्ही राहतोय, त्या भारत देशाचा शेतकरी आज आत्महत्या करतोय. राष्ट्रध्वजामध्ये जो हिरवा रंग आहे ते माझ्या शेतकऱ्याचं प्रतीक आहे. त्या हिरव्या रंगाप्रमाणे माझ्या शेतकऱ्याची शेती फुलली पाहिजे, त्याचं आयुष्य फुललं पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे. पण प्रशासन मात्र या ठिकाणी कोणतीही उपाययोजना करत नाही. आज या ठिकाणी मी आंदोलन करतोय, सकाळपासून राष्ट्रध्वजाचा पूर्ण सन्मान ठेवून मी तिथं आंदोलन करतोय, पण जिल्हाधिकारी साहेबांनी साधा एक फोन मुख्यमंत्र्यांना केला नाही. या ठिकाणी एखाद्या राजकीय पुढाऱ्यांना आंदोलन केलं असतं तर मुख्यमंत्री साहेब स्वतः इथं आले असते, पण या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी मरतोय याची किंमत या प्रशासनाला नाही. आमचे या ठिकाणी प्रतिनिधीच या ठिकाणी योग्य लायकीचे नाहीत. म्हणून माझी मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करायला गेलेलो आहे की जर माझी या ठिकाणी 5 वाजेपर्यंत मागणी मान्य नाही झाली, शेतकऱ्याची पूर्ण किंवा या ठिकाणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, बैलगाडी शर्यत त्यांनी वचन दिलेलं आहे चालू करतो, पण अधिवेशन संपत आलं, आज 5 वाजेपर्यंत बैलगाडी शर्यत चालू झाली नाही तर मी राष्ट्रध्वजाच्या समोर आत्मदान करण्याचा इशारा दिलेला आहे. राष्ट्रध्वज याच्याबद्दल मला पूर्ण राष्ट्रध्वजाबद्दल अभिमान आहे, म्हणून मी राष्ट्रध्वजाचा सन्मान ठेवून पूर्ण आंदोलन केलेलं आहे. आणि या ठिकाणी मी आता दिवसभर इथंच बसणार आहे. माझी मागणी सरकारनं मान्य करावी 5 वाजेपर्यंत, अन्यथा मी जीवाचं आज बरं वाईट करून घेणार, हा इशारा मी या ठिकाणी देतोय.
प्रेक्षक मंडळी झाला असेल.
ए अरे मध्ये ए तुषार तुषार
शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे, बैलगाडी शर्यत चालू झालीच पाहिजे.
आतमध्ये वर एखादा.
हा.
चला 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 चला, चक्कर आली, चला दवाखान्यात न्यायला लागेल, चला.
हा हा, ही लिहिलेलं बाई, लिहिलं टाक 2 मिनिटात. मेसेज टाक त्याला, मेसेज डायरेक्ट.
काय नंबर
पाणी नसेल असं कसं पाणी नसेल?
काय केलं सगळं ते
त्यानं सांगितलं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.